आषाढ स्पेशल खुसखुशीत वातड न होता गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते बघू. सगळ्यात आधी एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने निम्म वाटी बेसन पीठ असं घेतलेलं आहे. एक तडका पॅन ठेवलेला आहे. आता 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी आणि बेसन पीठ निम्म वाटी म्हणजे 2.5 वाट्या पिठासाठी 2.5 चमचे म्हणजे जी तेलाच्या किटलीतली पळी असते ती 2.5 चमचे असं तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत असं ते तापून घेतलं. आता थोडंसं फक्त पिठामध्ये थोडंसं चिमूट मीठ टाकलेलं आहे. आता तेल कडकडीत असं तापलेलं आहे आणि ते कडकडीत तेल गव्हाच्या पिठामध्ये मोहन म्हणून टाकलेलं आहे. सगळ्यात आधी आता हाताला तेलाची चटके बसू नये म्हणून मी चमच्याने सगळं तेल सगळ्या पिठामध्ये मिक्स केलं आणि त्यासोबतच मीठ आणि बेसन पीठ तेही मिक्स झालेलं आहे. आता हे तेल इतकं टाकायचं आहे की हाताने असे पिठाचे मुटकुळे झाले पाहिजेत. या पद्धतीने या तेलाचं एवढं मोहन टाकलेलं आहे की त्याचे मुटकुळे झालेले आहे. सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे आणि ज्या गाठी झालेल्या आहे पिठाच्या त्याही फोडून घेतल्या. आता याच्यामध्ये एक मसाला बनवून टाकायचा. 1 चमचा बडीशोप, वेलदोडे, जायफळ आणि सुंठ, थोडीशी साखर टाकून दळलं आणि चाळणीने चाळून घेतलं. आता जे शिल्लक आहे ते चहामध्ये टाकलं तर चहा खूपच छान लागतो. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं म्हणजे 2.5 वाट्या मी सगळं गव्हाचं आणि बेसन पीठ होतं त्याच वाटीने 1 वाटी फुलासा गूळ घेतलेला आहे. म्हणजे कापण्या जास्त गोडही आणि फिक्याही होत नाही. आणि त्याच वाटीने पाऊण वाटी या गुळामध्ये पाणी टाकलेलं आहे. गूळ घेताना चाकूनी सहज कापता येईल असा या पद्धतीचा गूळ घेतलेला आहे. जास्त कडक असा गूळ घेतलेला नाही. आता हे पाणी उकळून न देता म्हणजे पाक न बनवता कोमट झालं, गूळ पघळला की लगेच आपल्याला गॅस बंद केलेला आहे. पाक अजिबातही बनवलेला नाही, फक्त गूळ पगळून घेतलेला आहे. आता गूळ पगळलेला आहे. आता गुळामध्ये काही वेळेस खडे असतात, त्यामुळे गुळाचं पाणी जे आहे मी ते चाळून घेतलं. आता चमच्यानी सगळ्यात आधी हे पाणी व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स केलं.
आता सगळं पाणी मी ओतलेलं आहे, म्हणजे वाटीनीच आपण गुळाचं पाणी आणि गूळ घेतला. अगदी मापात असं पाणी कमीही नाही आणि जास्तही नाही, एवढ्या पिठासाठी एकदम मापात असं हे गुळाचं पाणी झालेलं आहे. आता हाताने व्यवस्थित असं हे पोळीसाठी चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने मी हे कणिक मळून घेतलं. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं कणिक मळून घेतलं. आता सगळं पाणी गुळाचं लागलेलं आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित असं हे माप झालेलं आहे. आता चमच्याला जे पीठ होतं तेही काढून घेतलं. आता व्यवस्थित असा हा गोळा मळून लगेच कापण्या बनवायला घ्यायचा. गूळ थंड झाला की तो आधी लगेच घट्ट होतो, म्हणून मी लगेच ह्या कापण्या लाटायला घेतल्या. आता माझ्याकडं खसखस नव्हती म्हणून मी तीळ घेतले आणि तीळ लावले. खसखस किंवा तीळ न लावताही या कापण्या एकदम व्यवस्थित अशा चवीला लागत्या. मेन म्हणजे खुसखुशीत, अजिबातही वातड होत नाही. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने ह्या कापण्या लाटून घेतल्या. आता निम्मी अशी पोळी लाटून झालेली आहे. मी तीळ टाकलेले आहे आणि तीळ टाकून दोन्हीही बाजूनी तीळ टाकून व्यवस्थित ही पोळी लाटून घेतली. या पद्धतीने तीळ टाकून पुन्हा लाटली की ती व्यवस्थित असे चिटाकल्या जात्या, म्हणून तीळ टाकून पुन्हा पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही जी कडा आहे त्या कापून घेतल्या, म्हणजे व्यवस्थित अशा कापण्या कापता येत्या. सगळ्या कडा कापलेल्या आहे आणि आवडीनुसार कापण्या कापून घेतलेल्या आहे. आषाढ महिन्यामध्ये ह्या कापण्या सगळीकडेच बनवल्या जात्या आणि पौष्टिकही असतात. तेल, गव्हाचं पीठ आणि गूळ या तिन्ही जिन्नस ज्या आहे त्या एकदम अशा पौष्टिक आहे. आणि पाऊस आला की असं तळणीचं खायला छान वाटतं, म्हणून आषाढ महिन्यामध्ये देवीसाठी या कापण्या बनवल्या जातात आणि खाण्यासाठीही ह्या कापण्या बनवल्या जातात. आता तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. यामध्ये ह्या ज्या कापण्या केलेल्या आहे त्या एक कापणी टाकून बघितली तर तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. मीडियम हीटमध्ये ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. या पद्धतीने जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा कापण्या लाटून घेतलेल्या आहे. दोन्हीही बाजूनी एकाच बाजूनी न भाजता दोन्हीही बाजूनी व्यवस्थित अशा ह्या कापण्या तळून घेतल्या. तेलात फुटलेल्याही नाही आणि तुटलेल्याही नाही, पण एकदम खुसखुशीत अशा ह्या कापण्या झालेल्या आहे. सुंठ, जायफळ, वेलदोडे आणि बडीशोप यामुळे त्याची चव अजूनच चांगली वाढलेली आहे. या पद्धतीने आता या बाकीच्या पिठाच्याही कापण्या बनवून घेऊ. या पद्धतीने अशा ह्या कापण्या तळून झालेल्या आहे. आता जे पीठ शिल्लक आहे त्याच्याही लाटून आणि कापण्या तळून घेऊ. याच पद्धतीने एकदम मस्त अशा खमंग सुगंध येत होता. आता सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहे आणि या पद्धतीने हातामध्ये मी हे केली तर एकदम खुसखुशीत अशी चविष्ट अशी ही कापणी झालेली आहे. या पद्धतीने योग्य माप घेऊन, वाटीचं माप घेऊन एकदम छान अशा या खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहे.